मित्रांनो, ॲक्च्युली दोन विषय आहेत ते, पण मी ते परस्पराशी संबंधित आहेत. ॲक्च्युली ते परस्पर विरोधी पण आहेत, पण तरी एक सूत्र आहे त्याच्या मागे. तर म्हणून मी असा विचार केला की आपण दोन वेगवेगळे व्हिडिओ बनवायचे, त्याच्यापेक्षा दोन्हीचा मिळून एक व्हिडिओ बनवू. त्याच्यामध्ये त्या दोन्हीमध्ये असलेली विसंगती तर आहे, पण मला भीती अशी वाटते की एका गोष्टीचं समर्थन आणि दुसऱ्या गोष्टीचा विरोध करताना माझ्याकडून नकळत असं एखादं विधान तर होऊ नये की जे तुम्ही उद्या म्हणाल की अनिलजी हे तुमचंच विधान तुमच्याच दुसऱ्या स्टेटमेंटशी विसंगत आहे. काळजी घेतोय मी, कारण एक सूत्र माझ्या डोक्यात आहे, त्या सूत्रानुसार जर विचार केला तर त्याच्यात विसंगती निर्माण व्हायला नको. एक जाता जाता थोडीशी तुम्हाला काय म्हणतात त्याला स्टॅच्युटरी वॉर्निंग द्यायची, संविधानिक इशारा. काय झालंय की आम्ही एक नवीन एजन्सी नेमलेली आहे आणि त्या एजन्सीतर्फे ब्रॉडकास्ट ग्रुप्स त्यांनी तयार केलेले आहेत. आणि हे ग्रुप्स तयार करताना माझ्या फोनमध्ये असलेले जवळजवळ 5000 नंबर त्यांनी घेतलेले आहेत. आता काय ना, ह्या 5000 नंबरचं विश्लेषण करून त्यातले कोणते माझे, नातेवाईकांचे, मित्रांचे, कोणते नॉन पॉलिटिकल अगदी पर्सनल असे आहेत वगैरे मी काही त्यांना सांगू शकलो नाही. मी खूप धावपळीमध्ये आहे सध्या, त्यामुळे त्यांनी सरसकटच माझ्या 5000 लोकांना घेतलं. प्लस माझा शिवसेनेतला एक मित्र, राष्ट्रवादी शरद पवारांचा मित्र, राष्ट्रवादी अजितदादांच्या ग्रुपमधला मित्र, यांचे जे मोबाईल पॉलिटिकल लीडर आहेत ते, त्यांचे जे मोबाईलमध्ये नंबर होते तेही आम्ही ट्रान्सफर करून घेतले. भाजपचा पण आहे आमचा, म्हणजे आमचा मित्र आहे, त्याच्या मोबाईलमध्ये जेवढे भाजप नेत्यांचे आहेत सगळ्या त्यांचेही त्याच्यामध्ये घेऊन असं 25,000 लोकांचे दोन अडीचशे अडीचशे प्रमाणे काय आता ग्रुप होतात, मला वाटतं 100 एक होतील नाही रे त्यांचे ग्रुप्स, काहीतरी बोलत होते ते, तर असे झालेले आहेत. आता ना तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, काय याच्यामध्ये अनेकांना राजकारणात अजिबात इंटरेस्ट नसतो. ते म्हणतात अनिलजी आम्हाला तुमच्याबद्दल प्रेम आहे, आदर आहे, मैत्री आहे, स्नेह आहे, सगळं आहे, पण आम्ही हे नाही वाचत राजकीय आणि तुमचे सगळे राजकीय असतात. माझं म्हणणं असं आहे ना की तुम्हाला जर नको असतील ना ते यायला, तर माझ्याकडून नका काही अपेक्षा करू की तुम्ही मला वगळा त्यातून, असा मेसेज एक दोघांनी मला पाठवला. नका नका तुम्ही तसं करू, तुम्ही ब्लॉक करून टाका तो माझ्या नंबरवरून जो तुम्हाला येतो ना तो ब्लॉक करा, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओज जे आहेत माझे ते मिळणार नाहीत आणि डोक्याला नसता ताप होणार नाही. माझ्याकडून होत नाही, कारण आता 25,000 नंबर बघणं मला अशक्य आहे. त्यात कुणाला हवं आहे नको तर ते तुम्हीच ठरवा. ही एक जाता जाता सूचना करतो. आता येतो मी माझ्या मूळ मुद्द्यावर की काल ना त्या यामिनी जाधव ज्या आहेत त्या मुळात कॉन्ट्रोव्हर्शियलच आहेत आणि ते आणि त्यांचे यशवंत जाधव म्हणून पती जे स्टँडिंगचे चेअरमन होते, हे दोघंही तसे कॉन्ट्रोव्हर्शियल आहेत आणि त्यांच्यावर तर छापे वगैरे पडले होते. यशवंत जाधवांवर त्यांचे 35 फ्लॅट जप्त झाले होते. यामिनी जाधवांनाही ईडी पासून सगळ्या चौकशा फेस कराव्या लागल्या होत्या. भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले होते. स्वतः यशवंत जाधवांनी असं स्टेटमेंट केलं होतं धक्कादायक की 9,000 कोटी रुपये मी स्टँडिंग कमिटीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना दिले. म्हणजे 9,000 कोटी जेव्हा तुम्ही दिले म्हणून कबूल करता तेव्हा तुम्ही निदान 9 चौक 36,000 कोटी तर मिळवले असतील असा लोक आरोप केला तर चुकलं का त्यांचं? पण अशा माणसांना आता आमचे मित्रच आहेत ते, त्यामुळे थोडं काय म्हणतात संकोच होतो बोलायला मित्रांच्या बद्दल. पण खरं आहे की हा निर्णय त्यांचा, तेव्हाही मी त्यांना म्हटलं होतं की हा चुकीचा निर्णय, तुम्ही यशवंत जाधव यामिनी जाधव यांना घेणं चुकीचं होतं, त्यात परत यामिनी जाधवला तिकीट देणं हे तर आणखीन चूक होतं. ती पडणार होती, पहिल्यापासून मी सांगत होतो की ही सीट केवळ यामिनी जाधव आहे म्हणून पडणार. तुम्ही त्या नार्वेकरला, राहुल नार्वेकरांना दिली असती भाजपाला, 100% येत होती ती सीट. पण ठीक आहे, पण त्या यामिनी जाधव ज्या आहेत त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा शिक्का आहे, त्यांच्या नवऱ्यावर भ्रष्टाचाराचा शिक्का आहे आणि अशा उमेदवाराला तिकीट दिल्यावर तो पडणारच, पडायलाच पाहिजे, पडणारच नाही. आता परत त्यांना तिकीट देणारच आहेत. पण आता त्यांनी काल जो एक गोष्ट केली ना त्याच्याबद्दल खूप चर्चा चालू आहे. माझे मित्र आशिष शेलार यांनी म्हटलंय की तो त्या पक्षाचा प्रश्न आहे आणि महायुतीचं म्हणून आमचं असं धोरण नाही. ते कशाबाबत म्हणाल माहिती आहे, तुम्ही बातम्या पाहिल्या असतील टीव्हीवर किंवा इकडे, तर त्याच्यामध्ये तो उल्लेख आलेला आहे. त्यांनी काल बुरखा वाटप केलं मुस्लिम महिलांना. काय केलं? बुरखा वाटप केलं. आता गंमत अशी की एकनाथ शिंदे यांनी ज्या वेळेला पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि 40 आमदारांना घेऊन ते बाहेर पडले, त्यावेळेला त्यांचा पहिला मुद्दा हा दुसरा कोणता नव्हता, हिंदुत्व हा होता की काँग्रेस सारख्या मुस्लिम धार्जिण्या पक्षाशी, तथाकथित सेक्युलरवादी पक्षाशी खरं म्हणजे तुम्ही युती केलीत, तुम्ही त्यांच्याबरोबर गेलात, त्यामुळे तुमचा आम्ही निषेध करतो आणि या तुमच्या धोरणाच्या विरोधात हिंदुत्वासाठी आम्ही सोडचिठ्ठी तुम्हाला देतोय आणि स्वतंत्रपणे आम्ही शिवसेना काबीज करतोय. आणि केली, करून दाखवली त्यांनी, तिन्ही पातळीवर त्यांना मिळाली ती. तर तुम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बाहेर पडता त्यावेळेला तुमचा आरोप उद्धव ठाकरेंवर काय आहे? मुसलमानांचं लांगुल चालन करणं, मुस्लिम धार्जिणेपणा करणं, हा आहे की नाही? तो मुद्दा घेतलात तुम्ही त्यांच्यापासून बाहेर पडण्याचा प्रमुख मुद्दा, त्यांची हुकुमशाही वगैरे वगैरे गोष्टी वेगळ्या, पक्षामध्ये त्यांनी काय घुसमट केली होती लोकांची वगैरे, त्या गोष्टी वेगळ्या, पण एकमेव मुख्य मुद्दा होता हिंदुत्व जे आहे ते तुम्ही सोडलं, आता तुम्ही बेगडी हिंदुत्वाकडे गेलात, तथाकथित सेक्युलरवादी झालात, आता तो तुम्ही मुल्ला मौलवींच्या रांगेत बसायला लागलात, आता तो तुम्ही इफ्तार पार्ट्या ह्या तुमचा झाला, आता तुम्ही फक्त डोक्यावर मुस्लिम कॅप घालायची राहिली, परवा तर आणखीन पण काही आरोप केले की आता फक्त सुंताच करून घ्यायची राहिली वगैरे, इथपर्यंत गेल्यात भाषा. आता या पार्श्वभूमीवर जर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तुम्ही बाहेर पडला असं म्हणता, तर तुमचे एक आमदार बुरखे वाटते. आणि मी तर म्हणतो की त्यांनी ठीक आहे साडी वाटप करतात का? करतात ना. बहुसंख्य आमदार महिला, नगरसेवक महिला, आमदार सुद्धा त्यांच्या महिला मेळावे करतात, त्याच्या साडी चोळी वाटतात. आपल्याकडे भगिनीला, स्त्रीला, मातेला सगळ्यांना साडीचं सौभाग्यवतीला किंवा आता तर सगळ्यांना, आता तो पक्षही राहिला नाही, सगळ्यांना साडी वाटप हे करणं, बांगड्या किंवा इतर काही गृहलक्ष्मीला आपण ज्या वस्तू म्हणतो तशा देणं हे कॉमन आहे. तुम्ही मुसलमानांना जेव्हा बुरखा देता त्यावेळेला तुम्ही त्यांचं लांगुल चालन करा आणि ते सुद्धा घृणास्पद आहे. याचं कारण असं आहे की बुरखा हे मुळामध्येच तद्दन मुस्लिम धर्माच्या ज्याला विरोध आहे. अहो, या देशामध्ये हिजाबवरून दंगलीपर्यंत गेल्यात गोष्टी. उद्या समजा या यामिनी जाधवांनी हिजाबचं वाटप केलं की काही नाही, तिथे आजूबाजूला माझ्या वस्तीमध्ये ज्या तरुण मुली आहेत त्यांना मी हिजाबचं वाटप करेन. अरे हा हिजाब बंदीच्या मुद्द्यावर दंगली झाल्या आहेत, कोर्टात प्रकरण गेलं आहे. आता त्या संघावाल्यांची एक शाळा आणि कॉलेज आहे याला चेंबूरला, ते लोक तर सुप्रीम कोर्टापर्यंत लढले आणि हिजाबच्या विरोधात त्यांनी निर्णय घेतला की शाळेचा युनिफॉर्मच केला पाहिजे, तुम्ही हिजाब लावून यायचं नाही. इथपर्यंत गेलं हे प्रकरण. म्हणजे हिजाब हे जसं प्रतीक आहे एक मुस्लिम धर्माच्या स्त्रियांवरच्या बंधनाचं, त्याच्यातही काही स्त्रियांचा फार मोठा उदात्तीकरण होत नाही हिजाब किंवा बुरख्यामुळे. त्या गोष्टींच्या बाबत मराठी नव्हे हिंदू, येस जरा थोडं व्यापकच आहे तो विषय, हिंदू समाजाच्या मनामध्ये इतका घृणा, तिरस्कार, किळस आणि विरोध आणि क्रोध भरलेला आहे ठासून की त्यांना असं वाटतं की हिजाब आणि याचं प्रतीक हे मुद्दाम आम्हाला काहीतरी हे आहे, शह आहे किंवा मुद्दाम हे दिवस नाही, तर तुम्ही बुरखा वाटप काय करता? वेडेपणा आहे, शुद्ध वेडेपणा आहे. मी एकनाथजींना विचारलं की हे कसं काय झालं, तर ते म्हणाले आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला विचारलं नाही. मला विचारलं असतं, सांगितलं असतं ना, हा कार्यक्रम ठरवला असता तर मी त्यांना सांगितलं असतं की तुम्ही साड्या द्या, किंवा मुस्लिम महिला साड्या वापरतात ना, बुरखा जरी वरतून घेतला तरी आतमध्ये साड्या, पंजाबी असं सगळं हे साड्याच घालतात मुख्यतः. तर मला माहिती आहे ना, मित्र आहेत आपले, माझेही मुसलमान समाजात खूप मित्र आहेत, तर त्यामुळे साड्या वाटप करायला पाहिजे होतं. आणि मग ते मुसलमानांच्या मेळाव्यात समजा तुम्हाला मुस्लिम मेळाव्यामध्येच करायचं होतं तर तिथे साडी वाटप केलं असतं तर काही बिघडलं नसतं. बुरखे देऊन तुम्ही सबंध एकनाथ शिंदे यांच्या हिंदुत्वाला छेद दिला, छेदच दिला. आणि आता तुम्हाला काय नैतिक अधिकार राहिलो? ठीक आहे, एक वैयक्तिक निर्णय म्हणून आपण यामिनी जाधव यांचा तो निर्णय आणि शिंदे यांचा काही संबंध नाही वगैरे म्हणून, पण पक्ष बदनाम केलात ना तुम्ही. पक्ष बदनाम होतो शेवटी. तुमच्या शिवसेनेचे असो, उद्धवचे असो, शरद पवारांचे असो, कुणाचे प्रवक्ते वक्ते नेते ज्या वेळेला बडबड करतात, वाटेल ते बोलतात किंवा कृती करतात, साधं बॉनेटवर बसून लोकांची पाहणी करण्याच्या ऐवजी फिरले म्हणून ट्रॅक्टरवर बसून भाजपच्या आमदारांवर आपण टीका करतो. शेवटी या गोष्टी प्रतिकात्मक असतात हो. तर तुम्ही बुरखे वाटप करून शिवसेनेला बट्टा लावला, डाग लावला. मी जर एकनाथ शिंदेच्या जागी असतो तर त्यांचं तिकीट कापलं असतं, त्यांना दिलं नसतं आमदारकीचं तिकीट, कारण त्यांनी सगळ्या पक्षाची हिंदुत्वाची भूमिका ही डागाळून टाकली. काय तोंडाने आता तुम्ही म्हणणार की मुसलमानांच्या इफ्तार पार्टीला जातात, याला जातात, त्याला जातात. पहिली गोष्ट म्हणजे यांचेही लोक जातात, सगळ्या पक्षाचे, भाजपचे लोक सुद्धा इफ्तार पार्टी करतात आणि त्याला जातात, हे खरं आहे. पण बुरखा वाटप हे अत्यंत चुकीचा निर्णय, त्याची काहीतरी शिक्षा व्हायला पाहिजे, तरच शिंदे साहेबांना लोकांसमोर उजळ माथ्याने जाता येईल आणि सांगता येईल की होय, आम्ही हिंदुत्ववादी आहोत आणि आमचा या प्रकारच्या याला विरोध आहे. आता हा विरोध त्यांनी पर्सनली तर बोललेच असतील, ते माझ्या माहितीप्रमाणे बोललेच आहेत की हे चुकीचं केलं तुम्ही वगैरे, पण ती मंडळी तशी काही ऐकण्यातली आहेत असं वाटत नाही मला. तर जसं त्यांना तिकीट देण्याचा निर्णय तेव्हा चुकला तसा परत चुकेल, त्यांचा पराभव नक्की आहे, मी सांगतो. दुसऱ्या कोणाला तरी तिकीट द्या. आणि असं मुसलमानांची मात्र अशी बुरखा वाटून मिळणार आहेत का? खरंच मिळणार आहेत? कोणताही मुसलमान आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कोणताही, अगदी तुमचाच पक्षाचा फारच ढवळ्या पवळ्या कार्यकर्ता असेल तर तो देईल एखाद वेळ, पण नाहीतर 99.99 मुसलमान महाआघाडीलाच मत देणार, महाआघाडीच्याच लोकांना मत देणार, याला देणार नाहीत हो. काही करा तुम्ही, बुरखे नाही तुम्ही त्यांना सगळं लाडकी बहीण योजनेमध्ये पण त्याच बहिणी आहेतच ना, त्यांना तिथे तर तुम्ही बेनिफिट दिलेलंच आहे ना, मुसलमानांना काही वगळलेलं नाहीये तुम्ही त्याच्यात. त्या बहिणीने उलट मला तर असं दिसतंय की जिकडे तिकडे त्या बुरखेदारी महिला भगिनी त्याच्यामध्ये होत्या, ते काही गैर नाही, सरकारी योजना आहे, त्यांनी फायदा घेतला पाहिजे. पण तुम्ही बुरखे वाटप करून फार मोठा अपराध केलेला आहे आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेला बदनाम केलेला आहे आणि हिंदुत्वाचा जो एक प्राणतत्व होतं त्यांचं, त्याला धक्का लावलेला आहे असं माझं मत आहे. त्यांना तिकीट देता कामा नये असं माझं मत आहे. त्या पडतील त्यांना तिकीट दिलं तर, हेही भवितव्य सांगतो. आता दुसरा एक मुद्दा आज आलेला आहे नितेश राणेचा. नितेशची माझी खरं म्हणजे वैयक्तिक मैत्री आहे आणि बोलतो त्याशी मोकळेपणाने, मी अनेक वेळा सांगतो. त्या तीन गोष्टी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केल्या, पण आता एकदम 25,000 लोक ऍड झालेत माझ्या याला, म्हणून परत एकदा सांगतो की नितेश राणेची प्रवक्ता म्हणून निवड ही केवळ संघ परिवाराच्या सूचनेवरून केलेली आहे. ही माझी खात्रीलायक माहिती, व्हेरीफाईड माहिती आहे. आणि याचा साक्षीदार खुद नितेशनीच मला सांगितलं की फडणवीसांना संघ परिवाराने सांगितलं की दोन गोष्टी सांगितल्या. एक, संजय राऊतच्या बकालपणाला, बकवास अशा याला तोंड देण्यासाठी तितकंच बकवास, बेताल, बेजबाबदार आणि काय म्हणतात त्याला बोलू शकतो तीव्र ऍसिडिक असा आपल्याकडे प्रवक्ता नाही. आपले सगळे मच्युअर्ड आहेत, सगळे असे एकदम फारच ओव्हर जंटलमन आहेत. त्यामुळे आपल्याला एक कुणीतरी संजय राऊत पाहिजे आणि दुसरा संजय राऊत नाही, हाच संजय राऊत आहे नितेश राणे. म्हणून संघ परिवाराने दोन गोष्टी केल्या. एक तर फडणवीसांना त्याला प्रवक्ता करायला लावलं. फडणवीसांना जाणीव होती की हा प्रवक्ता झाल्यानंतर हा संजयच्या लेव्हलवर जाईल, म्हणजे अख्ख्या भाजपला पण संजयच्या लेव्हलवर घेऊन जाणार, संजय राऊतच्या, म्हणजे त्या पातळीवर. कारण he is known for Sanjay known आहे, तसा हा नितेश राणे पण त्याच प्रकारच्या बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहे. तो याला डुक्कर म्हणाला की हा गाढव म्हणणार, ते सगळं, सगळे प्राणी, सगळे अवयव, सगळी लिंग, सगळे नाती गोती, सगळ्याबाबत जेवढ्या अपशब्द मराठी, माझ्याकडे एक अपशब्द कोश आहे मराठीतला, ते सगळे वापरणार एकमेकांविरुद्ध आणि इतरांविरुद्धही वापरणार. मग आणि मग त्याच्यामध्ये ज्यावेळेला हे मोर्चे निघायला लागले लव जिहादच्या संदर्भात, तर त्याचं नेतृत्वही नितेशनी करावं ही कल्पना संघाची होती. आणि हे स्वतः मला नितेशनी सांगितलं की संघानेच सांगितलं आहे मला आणि भाजपच्या लोकांनी की जेवढे याचे मोर्चे निघतील त्या मोर्चाचं नेतृत्व नितेश राणेंनी करावं, कारण तो झुंजार हिंदुत्व करू शकतो. तुमच्यापैकी कुणी एवढं आक्रमक झुंजारपणे मुसलमानांविरुद्ध बोलू शकत नाही आणि त्याचे परिणाम भोगायची त्याची तयारी आहे. आणि शेवटी आपलं सरकार निदान आता तरी आहे, तर त्यामुळे त्याला तसे परिणाम भोगले जाणार नाही. FIR दाखल केला म्हणून काय फरक पडत नाही. राज ठाकरेंवर काहीतरी 1100 FIR आहेत. काय काय ठीक आहे, ते म्हणाले असं <laughs> इतके केस असतात तसे माझ्या अंगावर केसेस आहेत, पण बऱ्याच नेत्यांवर आहेत तसे, तसं काही नाही. <coughs> मुद्दा असा की परवा त्यांनी नितेश, हा तर ते एक दुसरी गोष्ट अशी की नितेश त्याची जबाबदारी पार पाडतोय संजय राऊतच्या लेव्हलवर जाऊन, म्हणजे नीचतम पातळी जी पॉसिबल आहे त्याच्यावर जाऊन तोही बोलतो. ते म्हणजे दोन रानरेड्यांची लढाई पण नाही, दोन डुकरांची, रानडुकरांची लढाई आहे, असं ते संजय आणि नितेश प्रकरण झालेलं आहे. तर ठीक आहे, त्याच्यावर मला काही आत्ता भाष्य करायचं नाही, त्याच्यावर माझ्याकडे काही वेगळे मुद्दे आहेत ते बोलेन मी. काल त्यांनी काय सांगितलं ना, मुसलमानांवर बहिष्कार टाका. ही मोहीम व्हॉट्सअपवर चालू होती तोपर्यंत ठीक आहे, पण भारतीय जनता पक्षाचा एक प्रवक्ता संघाचा एक काय म्हणतात त्याला, संघाने ज्याला प्लांट केलेला आहे हिंदुत्वाचा चेहरा म्हणून, तरुण हिंदुत्वाचा चेहरा, असं संघाची संकल्पना आहे नितेश राणेबाबत. तो जेव्हा म्हणतो की मुसलमानांच्याशी संबंधच ठेवू नका, त्यांच्याशी कुठलाही व्यवहार करू नका, त्याच्यामध्ये दोन गोष्टी मला सावधगिरीच्या म्हणून नितेशला पण सांगायच्या आहेत. नितेश, एक लक्षात घे की आता तुम्ही ज्यावेळेला मुसलमानांबद्दल बोलता ना, त्यावेळेला एक दुर्दैवाने आणखीन एक घटना अशी घडलेली आहे की जी भारतीय जनता पक्षवाल्यांच्या सुद्धा तितकीशी लक्षात आलेली नाही असं मला वाटतं. आता मुसलमान आणि दलित एकत्र आहेत, खरंच एकत्र आहेत. मोदींना 240 वर खाली जावं लागलं याचं कारण केवळ मुसलमान नाही आहेत, दलित पण आहेत. दलितांमध्ये हिंदू म्हणजे दलितांमधला सुद्धा तो वर्ग म्हणतोय मी मुख्यतः, जो महाराष्ट्रात मेजॉरिटीमध्ये बौद्ध समाजाचा जो वर्ग आहे, आता त्यांना आपण नवबौद्ध वगैरे म्हणत नाही, आता ते बौद्ध आहेत. त्या समाजाचा जो वर्ग आहे त्याला जेव्हा तुम्ही मुस्लिम धर्माविषयी बोलता त्यावेळी ते स्वतःला हिंदू मानत नाही. त्यांच्यात मोहीम चालू आहे की हिंदू देवदेवतांची पूजा करू नका, हिंदू देवदेवता घरात ठेवल्याबद्दल बहिष्कार टाका, चालू आहे. बौद्ध समाजात ही मोहीम मोठ्या प्रमाणावर आहे. माझ्या माहितीतल्या अनेक लोकांनी घरातले देव काढून टाकले, त्यातले जे भक्तिभावाने होते त्यांनी निदान विसर्जित केले. काहींनी तर काय बोलू नये आपण त्या गोष्टीवर, त्या धार्मिक भावना आपल्या दुखावतात त्याच्यामुळे. पण ही मोहीम आहे. त्यामुळे कसं माहितीये की आता तुम्ही ज्यावेळेला मुसलमानांना बहिष्कार करा असं म्हणता त्यावेळेला इनडायरेक्टली दलित असं समजतात की मुसलमानांनंतर आपली पाळी आहे. म्हणजे जसं घटना बदलणार, आरक्षण काढणार, या दोन नॅरेटिव्हमुळे, प्रमेयांमुळे मोदींचा पराभव झाला. ठीक आहे, आले ते 240 आहे, लज्जास्पदच विजय आहे, नाही तो विजय नाहीच आहे खरं, आणि मोदींचा तर नाहीच नाही आहे. तर त्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुम्ही त्यांना दलितांना नॅरेटिव्ह दिलं की मुसलमानांवरच्या बहिष्कारानंतर दलितांवरचा बहिष्कार अटळ आहे. ते बोललेले नाही आहेत आज, पण त्यांच्या मनामध्ये ते आहे की हिंदू नाही तो. बौद्ध स्वतंत्रपणे स्वतःला बौद्ध मानतात, हो की नाही? ते स्वतःचा हिंदू असं उल्लेख करत नाहीत ना. सरकारने आपल्या सोयी करता ते केलेलं आहे की बुवा हा मोठा समाज हिंदू समाजापासून दुरावला असं दिसू नये म्हणून काही कायदेशीर काय म्हणतात त्याला कालाकांडी केलेली आहे ती. पण बौद्ध समाज आता स्वतःला हिंदू मानत नाही, तर त्यामुळे तुम्ही त्या समाजालाही टार्गेट करताय. जेव्हा म्हणता तुम्ही हिंदूंकडूनच घ्या, त्यावेळेला बौद्धांकडून घेऊ नका असा त्याचा अर्थ करतात ते. मग त्यांच्यामध्ये असंतोष पडतो, तो विधानसभेच्या तोंडावर भारी पडणार आहे. नितेशच्या या भूमिकेमुळे दलितांची मतं अशी पण डेंजर झोनमध्ये होतीच, ती जातील. ख्रिश्चन समाजाचं काय? एकदा तुम्ही हिंदूकडूनच घ्या म्हटलं आणि मुसलमानाचं नाव घेतलं तुम्ही, याचं कारण तुमची ती धार तुम्हाला तीव्र करायची म्हणून. पण मुसलमाना पाठोपाठ दुसरं आव्हान येतच, जसं बौद्धांचं आलं तसं ख्रिश्चनांचं. मग ख्रिश्चनांवर पण टाका बहिष्कार तुम्ही. मग किती धर्म आहेत?
हिंदूंनी फक्त हिंदूंशी व्यवहार करायचा म्हणजे मग आणखीन कितीतरी धर्म आहेत, पारशी धर्म आहे, आणखीन नावं घेता येतील. मी काही नावं जाणीवपूर्वक टाळतोय मी, कारण त्याच्यामुळे माझ्याच भावना दुखावतील आणि मलाच आपल्या समाजामध्ये किती दुरावा पोट धर्मांमध्ये आहे, पोट धर्माचा शब्द वापरतो मी, कारण ते हिंदूच इनडायरेक्टली म्हणतात. उद्या शीख सुद्धा आता आपल्याला हिंदू मानत नाहीत, अशा अवस्थेत गेले त्या खलिस्तानी संस्कारांमुळे. बघा ना तुम्ही आता हरियाणामध्ये भाजपची सत्ता जाते, काँग्रेसची येते, त्याच्या मागे संबंध हाच भाग आहे. पंजाबमध्ये गेलेच ते विरोधामध्ये. त्यामुळे शीख धर्म तोडलाय तुम्ही, मुसलमान धर्म तोडलाय, दलित म्हणजे बौद्ध समाज तोडलाय, आणखीनही इतर धर्म. तर अशा वेळेला तुम्ही हिंदुत्वाचा प्रचार करा, पण तुम्ही तो फडणवीसांच्या कौशल्याने करा. फडणवीस कधी तुम्हाला मुसलमानांविरुद्ध बोलताना दिसणार नाही. ते सूचित करतात, ते अप्रत्यक्षपणे इशारा देतात की तुम्ही एकत्र व्हायला पाहिजे. आदित्यनाथ तो ओपनली सांगतात की 80 जर टक्के लोक आपसात विभाजित झाले तर 20% त्यांच्यावर राज्य करतील, बोलतात ना ते. पण आदित्यनाथ म्हणजे नितेश राणे नाही आहे. आदित्यनाथांना जे शोभतं ते त्याला शोभत नाही. आणि दुसरी गोष्ट की होतंय काय माहितीये की नितेश राणेला संघाचा पाठिंबा आहे, तो संघाचं प्रतिनिधित्व करतो, तरुण चेहरा हिंदुत्वाचा आहे, असं तुम्ही त्याला प्रोजेक्ट रोज त्याचं रोज येतं कसं? It's manage by BJP. Social मीडियावर त्याला प्राधान्य दिलं जातं कसं? Manage by BJP. तर बीजेपीवर याचा ठपका येतो. तर नितेशनी अशी विधानं करायला नको, भडकाव. त्यांनी ठीक आहे लव जिहादच्या विरुद्ध बोलावं, काही हरकत नाही, तो मुद्दा आहे, त्याच्याबद्दल लोकांना चिंता आहे, तो लोकांच्या काळजाला हात घालणारा विषय. पण बहिष्कार बहिष्कार म्हटलं ना तर तुम्हाला मी वस्तुस्थिती सांगू की फक्त मुसलमानांशी व्यवहार करायचा नाही एवढं जरी ठरवलं म्हणजे बाकी तर त्याच्याबरोबर एकदा मुसलमान म्हटलं की त्याच्याबरोबर सगळे आले, बौद्ध आले, शीख आले, पारशी आले, खूप आले, ख्रिश्चन आले, सगळे आले. आणि आज तुम्ही यांचं नाव घेताय, उद्या त्यांचं घेणार, हे उघडच आहे. कारण आजच एक सोशल मीडियावर बीजेपीच्या नेत्याची हे आली आहे की त्यांनी टक्केवारी दिली आहे. मला वाटतं मी तुम्हाला एक विनंती करतो बरं का, माझं ANIL THATTE GAGANBHEDI म्हणून एक फेसबुक आहे, त्याच्यावर बऱ्याच गोष्टी मी देऊ शकतो आणि त्या तुम्हाला चॉईसने पाहता येतात. जवळजवळ रोज त्याच्यावर एक 25-30 पोस्ट मी माझ्या किंवा मला जे चांगल्या पोस्ट येतात ना लोकांकडून, खूप येतात रोज, जवळजवळ मला वाटतं 700-800 पोस्ट येतात, आमची टीम त्यातल्या चांगल्या काढून मला दाखवते, तर ते मी त्या व्हॉट्सॲप आपल्या फेसबुकवर टाकतो. कुठल्या? ANIL THATTE GAGANBHEDIवर. त्याचे आत्ता मला वाटतं काहीतरी 50-60 हजार लोक हे आहेत, पण ते तुम्ही त्याचं लगेचच हे करा, फॉलोईंग करा, तुम्हाला त्याच्यावर प्रचंड मसाला मिळेल रोज वैचारिक. काय नाव माझ्या फेसबुकचं? दोन आहेत, ANIL THATTE म्हणून एक आहे आणि ANIL THATTE GAGANBHEDI. पण ANIL THATTE GAGANBHEDIमध्ये इकडेही येतं तिकडेही येतं, कुठेही करा तुम्ही, पण ANIL THATTE GAGANBHEDIवर जास्त मसाला असतो. तर ते एक तुम्हाला सांगतो. तर मला म्हणणं असं आहे की नितेशच्या या आव्हानामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीला एक टर्निंग पॉईंट मिळेल. आणि एवढं शक्य नाही हो. और रिक्षावाला आला तो मुसलमान, टॅक्सीवाला मुसलमान, उबर ओला जवळजवळ निम्म्याहून अधिक लोक मुसलमान, हॉटेलमध्ये वेटर्स, हॉटेलमध्ये हे, अहो मोठमोठ्या संस्था ज्यांना अस्सल आपण हिंदू समजतो अशा तऱ्हेचे नाव आहेत, त्याचे मालक मुसलमान. एकदा मुसलमान नाही म्हटलं तर तुम्ही या देशातल्या 20 कोटी लोकांवर बहिष्कार घालता. हे 20 कोटी लोक किती पसरलेत? आपले हे झोमॅटो, ओमॅटो, टोमॅटो सगळे जे डिलिव्हरी करतात ते बॉईज कोण आहेत? 90% मुसलमान आहेत. आज तो समाज हा सर्व्हिस क्षेत्रामध्ये अग्रगण्य आहे. हॉटेल्समध्ये जा, वेटर्स, टेक्निशियन्स, तुमच्याकडे फ्रीज रिपेअर करायला, कसल्याही रिपेअरला काम करणारे लोक, फर्निचर क्षेत्रात. आता माझं नव्या घराचं इंटेरियर चालू आहे, तिथे बघतो मी एखाद दुसरा हिंदू आहे, बाकी सगळे मुसलमान आहेत. आता तुम्ही एकदा रिक्षावाला आणि त्याला दाढी आहे पाहिली किंवा हे पाहिलं की तुम्ही म्हणणार नाही नाही तू मुसलमान आहे जा. तुमच्याच अडचणी होणार आहे, तुमचीच गैरसोय होणार आहे. ठीक आहे, तुम्ही आवाहन करा, पण याला जे तीव्र स्वरूप नितेश देतोय ते भाजपची म्हणजे मुसलमानांची मतं मिळणार नाहीये, पण दलितांच्या मधल्या दलितांना सुद्धा जे बौद्ध नाहीये त्यांना सुद्धा असं वाटेल की उद्या आमची पाळी, कारण हा एक सामाजिक बहिष्काराची भाषा आहे जी कायद्याने पण मान्य नाही. आणि संघाचं असं सामाजिक बहिष्काराचं धोरण आहे असं मला वाटत नाही, भाजपचं आहे असं वाटत नाही, फडणवीसांचं आहे असं वाटत नाही मला. सामाजिक बहिष्काराचं तुम्ही आव्हान करता, त्या नेत्याला तुम्ही प्रोजेक्ट करता. आज फडणवीसांनंतर गाजणारा त्यांचा नेता कोण आहे? भाजपचा कोण आहे? बावनकुळे केवळ अध्यक्षच म्हणून आहे, नाहीतर ज्याच्यावर प्रोजेक्शन आहे, ज्याला न्यूज फोकस आहे, असा माणूस फडणवीसांनंतर महाराष्ट्रामध्ये तर नितेश राणेच आहे. म्हणजे नितेश राणे हा एक चेहरा आहे तुमचा यंग, तो चेहरा काय बोलतो याला महत्व आहे आणि त्याच्यावर परिणाम होणार आहे. मी तुम्हाला सांगू की आगामी निवडणुकीमध्ये बौद्ध म्हणजे दलित सुद्धा, मुसलमान, ख्रिश्चन, पारसी आणि जैन आणि इतर यांच्याबद्दल मी नाही बोलत काही, पण हे लोक फार तीव्रतेने महाआघाडीला मतदान करणार आणि उद्धव ठाकरेला पण करणार. कारण उद्धव ठाकरे पण 5 आमदारच्या जागा मुसलमानांना देतोय, त्यांना जागा मी अनाऊन्स करीन, त्यांनी करण्याच्या बरोबर केल्या तर मजा नाही, त्यांच्या आधी करण्याची संधी मला मिळेल असं वाटतंय मला, बघूया. पण 5 जागा तर उद्धव देतोय मुस्लिमांना, त्यातल्या 2 किंवा 3 तर मुंबईत आहेत. Whatever it is, Nitesh राणेला थोडं आवरायला हवं फडणवीसांनी, नाही तर फडणवीस हा आत्मघातकी मार्ग आहे, बहिष्काराची सूचना ठीक आहे. आणि हे काही गोष्टी असतात ना, त्या बोलायच्या नसतात राजकारणामध्ये, बोलायच्या नसतात, करायच्या असतात. याच्याबद्दल शरद पवारांचा आदर्श ठेवा. महाराष्ट्रात जातीयवाद कुणी राज ठाकरे म्हणतात ते खरं आहे की महाराष्ट्रात जातीयवाद कुणी वाढवला, मराठावाद कुणी वाढवला, आणि तरी मराठ्यांचं आरक्षण कधी कुणाला दिलं नाही. मराठ्यांना आरक्षणही द्यायचं नाही आणि मराठा जातीचा फायदा घ्यायचा. या राजकारणामध्ये शरद पवार हुशार झाले. केलं ना त्यांनी एवढी वर्ष राजकारण, सगळे मराठा त्यांच्या मागे गेलेच होते ना. मनोज जरांगेच्या मागे जो वर्ग आहे तो भावनिक आहे, पण जात म्हणून तुम्ही विचार केला तर आजही मराठा समाजाचे नेते शरद पवारच आहे, मान्य करायला पाहिजे. अजितदादांचा पराभव त्यांनी केला कसा? मराठा स्पिरिटच्या माध्यमातून केला. हे तुम्ही जरा थोडा वेगळा विशेष विषय आहे. त्यांनी मराठा स्पिरिट जागं करून केला पराभव त्यांचा. अजितदादा तर नावशेष झाले, मी सांगितलं, आता अवशेष उरले तेही नाहीसे होतील, पण तो विषय नाही आज आपला. पण पहिला विषय हे बुरखे वाटप अत्यंत गैर गोष्ट घडली, त्याच्यामुळे हिंदू डिवचला गेला. मुंबईतला, महाराष्ट्रातला, भारतातला मी नाही बोलत, पण महाराष्ट्रातला हिंदू डिवचला. ही शिवसेना शिंदे गटाची एक बाई बुरखे वाटते, उद्या तुम्ही हिजाब वाटाल, काही नाही, तुम्हाला पैसा आहे, तुम्ही 9,000 कोटी ह्याला दिले उद्धवला, उद्या तुम्ही 2,000 कोटीचे हिजाब घेऊन याल, 1,000 कोटीचे बुरखे घेऊन याल. मुंबईतल्या एकूण एक मुस्लिम महिलेला तुम्ही बुरखा देण्या इतके सक्षम आहात आर्थिकदृष्ट्या, वाटाल आणि तुम्हाला असं वाटेल की त्याच्यामुळे मुसलमान मतं मिळेल, बुरखा घालून मतदानाला जातील, पण मतं तुम्हाला देणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि दुसरं, नितेश राणे जे सामाजिक बहिष्काराची गोष्ट बोलतोय ती नैतिकदृष्ट्या सुद्धा योग्य नाही, राजकीयदृष्ट्या सुद्धा योग्य नाही. फडणवीस हतबल ठरलेत नितेश राणे समोर, कारण संघाचा त्याला पाठिंबा आहे. आणि मला वाटतं फडणवीसांना पण नाही आवरत येतो आता. नारायण राणे पण आवरत नाही आणि नितेश राणे पण आवरत नाही, निलेश राणे पण आवरत नाही. एक पॅरलल भाजप तयार होतोय, पण तो विषय वेगळा आहे, आपण नंतर बोलूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.